तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं, काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर
मोहोळकर काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. ते पित नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही का?
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
नाही म्हणजे नाही, वाद आहे. तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही?
हसायचं काय संबंध?
होय, आज कशामुळे प्यालात? होय सर, आज का प्यालात?
आज रिझन काय आहे पेण्याचं? असं माझे त्यांना म्हणायचं.
आज सकाळ सकाळ.
रात्रीची असेल थोडा वाद
रात्रीची नाही तर कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंटर रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाहीत काय?
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
बरंच करीत नाही.
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाही.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हा, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू सेटिंग नाही.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
ते काय सांगून करते डायरेक्ट आता आले ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते तेव्हा?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे नाही
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांचे अक्षर.
सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती त्यांना गेली?
आता कसं म्हणलात?
हा, गेली नोकरी. हा, बोला.
परत मी पेणारच नाही.
हा, पीटीमध्ये ऐका की तुम्ही मागच्या वेळेस काय संतोष हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना. आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होत ना, त्यांना कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं.
अहो, मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब, मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतकं जीव लावतोय.
अहो, जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही?
आम्ही
म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका.
बरं बरं, माझ्यासाठी
कधी येऊ नका? शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं
त्याला तेच झालं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं, हो का तुमचं पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नानाच्या दाद्यावर ह्या अशी बसली होती पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं, माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट.
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरोबर, वादा दिलाय. आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले? माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही आता.
म्हणले का नाही सांगा? म्हणले का नाही? वाक्य सांगा की म्हणलात का नाही?
अहो, तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय दावा विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको. कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा? तर माझे पैसे किती द्यायचे तुमचे नोकरीचे? काय होतं आम्हाला काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता 5 वर्ष झाले तुम्ही आलेला, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हा. अहो, बदली सरपंच, ऐका ना, बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज येतं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला.
प्लीज प्लीज माझं ऐका ना.
पहिले सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब सोडवायला.
पाटील आणि ते बी सर खानदेशात आहे पर
ऐका, मध्य
हा.
खानदेशात आहे सर.
प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायची इच्छा होय.
पडेल
आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते.
10 झालं झालं त्याला.
आणि तुम्ही सांगताय जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय म्हणताय होय.
वाद आहे आता.
हम्म.
आणि तुम्हाला जर मी जर चूक केली ना, तिथं फाशी द्या मला.
हम्म.
मी आयुष्यभर सांगतो, आज नाहीच नाही, नाहीच करणार आता मी. सरपंच साहेब हे बसलेले
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे, मला माहिती आहे.
पावर तर काहीच नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे,
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हा जसं तुम्हाला इथं शिक्षणाला ठेवलंय का नाही,
मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय करा, हे भात झालाय का?
तुम्ही जसं
बरं, थोडस मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला.
चला.
चला लवकर खाली बसा.
तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं?
करायचं नाही.
आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरं बरं, नाही, कधीच नाही.
आता पेतान का? हा,
वाद आहे
नक्की पेणार नाही तर?
नाही.